यंत्रमागधारकांना वीज दरात अतिरिक्त सवलतीसाठी लादलेली ऑनलाईन नोंदणीची अट शिथिल करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. या निर्णयाबद्दल इचलकरंजीतील ताराराणी पक्षाच्या वतीनं शहरातील मुख्य मार्गावरून दुचाकी रॅली काढून चौका चौकात साखर पेढे वाटत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. राज्य शासनानं 27 अश्वशक्तीवरील आणि त्याखालील यंत्रमागधारकांना स्वतंत्र वीज दर सवलत जाहीर केली आहे. मात्र यासाठी ऑनलाईन नोंदणीची अट घातल्यानं त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळत नव्हता. त्यामुळे ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याची मागणी यंत्रमागधारकांनी लावून धरली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार इचलकरंजी दौऱ्यावर असताना यंत्रमागधारक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट रद्द करावी अशी मागणी केली होती. यावेळी कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव मांडून मंजूर करण्याचं आश्वासन नामदार पवार यांनी दिलं होतं. दरम्यान मंगळवारी झालेल्या कॅबिनेटमध्ये वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट मार्च 2025 पर्यंत शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे ताराराणी पक्षाच्या वतीनं आज शहरातील मुख्य मार्गावरून दुचाकी रॅली काढून चौका चौकात साखर पेढे वाटत आणि आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या आनंद उत्सवात राहुल आवाडे, पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलाकते, सुनील पाटील, नंदू पाटील, सतीश मुळीक, शेखर शहा, नरसिंह पारीक, रमेश कबाडे, राहुल घाट, भारत बोगार्डे, नितेश पोवार यांच्यासह यंत्रमागधारक आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.